सर्व महिन्यांमध्ये श्रावण महिन्याचं महत्त्व वेगळंच आहे. श्रावण भगवान शंकरांना समर्पित असतो, त्यामुळे या महिन्यात जास्तीत जास्त महादेवांची पूजा, ध्यान आणि आराधना केली पाहिजे. पण त्याचबरोबर श्रावण महिन्यात जर तुम्ही या 5 वस्तूंपैकी कुठलीही एक वस्तू खरेदी केली तर ते तुम्हाला अतिशय फलदायी ठरेल. मग कोणत्या आहेत त्या 5 वस्तू, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्रावणातल्या कोणत्या वस्तूची खरेदी केल्यास ती फलदायी ठरेल ते बघूया. त्यामध्ये पहिला नंबर लागतो रुद्राक्षाचा. रुद्राक्ष सुख, सौभाग्य आणि समृद्धी आणि तसंच मनाच्या शुद्धतेसाठी धारण केला जातो. त्यामुळे तुम्ही रुद्राक्ष श्रावण महिन्यात खरेदी करू शकता. मूळ रुद्राक्ष आणा किंवा घरी असलेल्या खऱ्या रुद्राक्षाला चांदीमध्ये मढवून धारण करा. हे आपल्या जीवनातील अत्यंत शुभ आणि समृद्धी प्रदान करणारं ठरेल. दुसरी वस्तू आहे डमरू. हे शिवाचे पवित्र वाद्य आहे. त्याचा पवित्र आवाज सभोवतालच्या सर्व नकारात्मक ऊर्जा दूर करण्यास मदत करतो. डमरूचा आवाज आरोग्यासाठीही प्रभावी मानला जातो. श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवशी डमरू घरी आणा आणि श्रावण महिन्याच्या शेवटच्या दिवशी एखाद्या छोट्या मुलाला तो डमरू भेट द्या. तिसरी वस्तू जी तुम्ही श्रावण महिन्यामध्ये खरेदी करू शकता ती आहे पाण्याचे पात्र. भगवान शंकरांना पाणी खूप प्रिय आहे. जर तुम्हाला हवी असेल तर श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवशी गंगेचे पाणी आणा आणि ते घरात ठेवा आणि महिनाभर त्याची पूजा करा. परंतु जर हे शक्य नसेल तर तुम्ही चांदी, तांबं किंवा पितळेचं पात्र घरी आणून त्यात जल भरून ठेवू शकता. स्वच्छ शुद्ध पाण्याने महादेवांना दररोज अभिषेक करा. धनवृद्धीसाठी हा प्रयोग सर्वात प्रभावी आहे. चौथी वस्तू आहे चांदीचा सर्प. महादेवांच्या गळ्यात सर्पराज गुंडाळलेला असतात. अशातच श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवशी चांदीच्या नागनागिनीची जोडी घरात ठेवा. दररोज त्याची पूजा करा आणि श्रावणाच्या शेवटच्या दिवशी त्याला एखाद्या महादेवाच्या मंदिरात जाऊन ठेवून द्या. हा उपाय पितृदोष आणि कालसर्पयोग यावरही प्रभावी आहे. शेवटची आणि पाचवी वस्तू आहे चांदीचा चंद्र किंवा मोती. भगवान शंकरांच्या मस्तकावर चंद्र विराजित आहे. म्हणूनच श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवशी चांदीचे चंद्रदेव आणून किंवा खरा मोती आणून त्याची पूजा करावी. मोतीमुळे चंद्रग्रहाची शांती होते. हा उपाय केल्याने चंद्रबळ लाभते. पूजेनंतर आपण तो चंद्र किंवा मोती गळ्यामध्ये धारण करू शकता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.